नमस्कार माझ्या पशुपालक मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता उन्हाळा चालूच झाला आहे जवळजवळ, तर आपण आपल्या गायींची काळजी कशी घ्यायची ह्या उन्हाळ्यामध्ये. तर मी फॉगर सिस्टम बसवलेलं आहे माझ्या गोठ्यामध्ये. तर कमीत कमी खर्चामध्ये आपण आपल्या गायींची काळजी कशी घेऊ शकतो आणि हे फॉगर सिस्टम मी कसं बसवलं ते सगळं सांगतो तुम्हाला आज मी. तर आमचा हा गोदावरीचा पट्टा आहे, पूर्ण बागायती एरिया आहे, तरी पण आमचा मे आणि एप्रिल मे आणि जून महिन्याचा थोडाफार महिना उन्हाळा जाणवतोच आम्हाला पण. तर मी बारा वाजल्यापासून बारा ते तीन ह्या वेळेमध्ये फॉगर सिस्टम चालवतो. खूप मस्त चालतं मित्रांनो, कमीत कमी खर्चामध्ये मी बसवलेलं आहे फॉगर सिस्टम. तर चला मी सांगतो तुम्हाला आता मी कसं सिस्टम बसवलं आहे फॉगर सिस्टम. खूप थंड राहतो गोठा आपला. तर चला, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दोन तीन महिने गाया गाभण राहायला पण तकलीफ देतात. तर आपण आपला गोठा थंड कसा ठेवू शकतो तर हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर आपलं हे जुनं शेड आहे मित्रांनो, याच्यामध्ये आपण कांदे ठेवत होतो. नाहीतर हा पत्रा जो आहे तो सिमेंटचा जर टाकला तर खूप चांगला असतं गायींसाठी. तर आपलं हे जुनं शेड आहे. आणि अजून एक, तर हे पहा मित्रांनो, आपली एकदम स्वस्तातली म्हणजे पाचशे रुपयामध्ये आपण ही सिस्टम चालू केली आहे. तर हे आपले फोगर आहे. तर या फोगरची किंमत त्यावेळेस मी साठ सत्तर रुपयाला आणला असेल, पण आता या फोगरची किंमत थोडी वाढलेली आहे. तर एक शंभर शंभर रुपये धरून चाला या फोगरची किंमत. आणि हे आपलं जे शेडची लांबी आहे तर ती चाळीस फूट आहे. तर चाळीस फुटामध्ये हे तीन फोगर भरपूर होऊन जाते मित्रांनो. तर चला मी जोडायचं कसं ते सांगतो. तर हे हा पंप प्रत्येक शेतकऱ्याकडे उपलब्ध असतोच. तर हे पंपाचं जे नवजल आहे हे खोलून घ्यायचं पुढचं. आणि ही नळी आणलेली आपण चाळीस फूट, जी ठिबकची नळी असते तीच नळी आहे. तर ही चाळीस फूट नळी आणलेली आहे. ठिबकची म्हणजे याला होल नाही आहे, तर ही ही नळी आणलेली आहे आपण चाळीस फूट. तर या अशी क्लिप आणायची एक, आणि हे याच्यामध्ये असं फिट होतं एकदम. हे फिट झालं की हे पकडीच्या साहाय्याने असं आवळून घ्यायचं.
एकदम फिट होतं मित्रांनो हे एकदम, म्हणजे ही नळी आपण त्याच मापाची आणलेली, याच्यामध्ये बसते ती. हे नवजल काढल्यानंतर जी बाजू आहे त्या बाजूला बसून द्यायचं, ते फिट फिट बसतं एकदम. आणि एकदम टाईट करून घ्यायचं, आवळून घ्यायचं. चला मित्रांनो, या अशी नळी टाकलेली आपण, या अशी पूर्ण त्या कडापर्यंत नळी चाळीस फुटापर्यंत. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता हे जोडून. तर या असं याला होल पाडलेले आहे, तर हे याच्यामध्ये फिट होऊन जातं एकदम. हे पहा, या असं फिट होतं. चला चाळीस फुटामध्ये तीन नवजल फिट केलेली मित्रांनो.
दिलं बाय उठायचं आत्ताच बसतो.
पहा मित्रांनो, आपली पाण्याची टाकी आणि या पाण्याच्या टाकीमधून इथून आपण हे पाणी घेतलेलं आहे. तर या अशी नळी, तर ही नळी आपण या पंपामध्ये टाकतो, तिकून पाणी चालू होतं आणि इकडं सिस्टम चालू राहतं मित्रांनो. तर आपल्याला जसं लागेल तसं आपण घेऊ शकतो पाणी. इथं कॉक केलेला आहे आपण, जेवढं सिस्टम पुढं पाणी ओढन तेवढंच पाणी आपण या पंपामध्ये टाकतो मित्रांनो.
केलं मग.
तर चला मी दाखवतो तुम्हाला आता सिस्टम चालू करून. तर चला आपली सिस्टम सगळी जोडून झालेली आहे. तर चला आपण आता चालू करू पंप. तर हे पहा, पंप चालू झालेला आहे आणि हे सिस्टम पहा तुम्ही आता. तर याच्यामध्ये थोडं कमीच दिसत असेल पाणी. आणि ही गाय पहा कशी येऊन उभा राहिली याच्या खाली, पहा कशी चालू आहे फोगर, एकदम बारीक तुषार चालते मित्रांनो. आणि ही गाय येऊन उभं राहिली याच्या खाली, हे पहा एकदम थंड वातावरण होऊन जात आहे. तर कसं वाटलं आमचं फॉगर सिस्टम, तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.